Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मूगवडी आणि गवारीची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, गवारीच्या शेंगा आपण स्वच्छ निवडून चांगल्या धुवून घेतल्या. एक कांदा आपण चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतला, लसूण 4-5 पाकळ्या ठेचून घेतला, जिरं मोहरी, तिखट, धनेपूड, हळद, कोथिंबीर आणि मूगवडी. मी मागे तुम्हाला मूगवड्या करून दाखवल्या बघा recipe, कशा मूगवड्या कशा बनवायच्या. चला तर मग आता आपण मूगवडी गवारची भाजी बनवूया. आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यात आपण ही मूगवडी चांगली तेलामध्ये फ्राय करून घेऊ. जास्त लाल करायची नाही आपल्याला, थोडंसं तेलावर आपण परतवून घ्यायचं, की त्याच्यामुळे चवीला ती छान लागते भाजीमध्ये तर फ्राय केलेली मूगवडी. आणि शिजायला पण एकदम सोपी जाते, लवकर शिजते. आता आपण काढून घेतली. आता त्याच उरलेल्या तेलामध्ये आपण जिरं मोहरी अशी फोडणी करूया. मोहरी चांगली, जिरं मोहरी तडतडू द्यायची चांगली. आता हिंग घालून घेऊ आपण थोडा. ठेचलेला लसूण चांगलं परतून घेऊ. नंतर एक चिरलेला कांदा टाकून घेतला आपण. कांदा चांगला परतवून घ्यायचा, पण जास्त लाल नाही करायचा कांदा, थोडासा परतवून घ्यायचा.
ही भाजी चवीला तर खूप छान अप्रतिम लागते. गवारीच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात आता आपण लाल टॅमॅटो टाकला एक चिरून, चांगला परतवून घेऊ. लाल तिखट, हळद, धनेपूड. तुम्ही इथे गरम मसाला पण टाकू शकता, पण ही अशी साधी सिंपलच ही भाजी छान लागते. आणि आता उन्हाळा आहे ना, उन्हाळ्याचे जास्त गरम मसाले आवडत नाही काही जणांना, त्याच्यामुळे अशी साधी सिंपलच भाजी. आता आपण ही मूगवडी टाकूया तळलेली, तेलावर फ्राय केलेली. मूगवडीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे, गवारीच्या शेंगामध्ये कॅल्शियम आहे भरपूर प्रमाणात. आता गवारीच्या शेंगा आपण चांगलं स्वच्छ धुवून घेतलेल्या, त्या पण आता परतवून घेऊ आपण. चांगल्या परतवून घ्यायच्या. पाणी टाकायची जास्त घाई करायची नाही. आपण इकडे साईडला गरम पाणी गरम करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे पाणी थोडंसं. गरम पाणी टाकलं ना की मग भाजी लवकर पण शिजते आणि चवीला पण भाजी छान लागते. आता आपण झाकण ठेवून घेऊ.
बघा गवार पण आपला छान परतवून झाला. आता आपण त्यात उकळलेलं पाणी टाकू शिजण्यापुरतं. गवारमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, फायबर आहे. आता आपण उकळतं पाणी घातल्यामुळे ती भाजी लवकर शिजेल आणि आपले त्यातले वडी पण, मूग वडी पण छान शिजेल, म्हणून आपण उकळतं पाणी घातलं. आता आपण परत 10 मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ परत आणि गॅस आपण बारीक ठेवायचा. हे बघा आता आपलं भाजी शिजली आहे, पाणी पण त्यातलं पाणी पण आटलेलं आहे आता, म्हणजे आपली भाजी पण शिजली आणि छान. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ.
हे बघा, ही आपली सुकी भाजी झाली. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर मग अजून थोडंसं उकळलेलं पाणी त्यात घालायचं. पण ही अशी सुकी भाजी तुम्ही डब्यालाही नेऊ शकता. आता ही भाजी आपली छान शिजलेली आहे. हे बघा, छान शिजली भाजी. आता आपण भाजीमध्ये मीठ टाकून घेतलं. आपली भाजी तर आता शिजलेलीच आहे. हे बघा, छान शिजली. हे बघा, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. झाली आपली भाजी. आता ही भाजी तुम्ही पोळी बरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरी बरोबर. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, तयार झाली आपली मूगवडी गवारची भाजी. अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.